नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आता सॅटेलाईट इमेजनुसार आता सध्या चालू असलेला पाऊस कुठे आहे ते पाहूया. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सोलापूर हा दक्षिण उत्तर पट्टा संपूर्ण ठिकाणी पावसाला सुरुवात आहे. नांदेड, लातूर आणि इकडे ह्या साईडला सुद्धा पावसाला सुरुवात आहे. कर्नाटकात भागात सुद्धा हुबळी, बेळगाव, खाली संपूर्ण कर्नाटकाच्या पश्चिम बाजू पावसाला सुरुवात आहे. आणि रामगुंडम, अकोला, जळगाव ह्या जर तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात आता सध्या दिसत आहे. इकडे खाली पश्चिम पूर्व बाजूसुद्धा पूर्व किनारपट्टीला पावसाने पण जोम धरलेला दिसून येतोय. एकंदरीत कमी जास्त प्रमाणात सर्वत्र सर्वच ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. हुबळी, बळ्ळारी ह्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आत्ता जो पडलेला पाऊस आहे ते मुसळधार पाऊस पडलेला आहे. सांगली तरी पण इथून पुढे सांगली, विजापूर, सोलापूर, कलबुर्गी ह्या भागात रात्रीतून पाऊस सक्रिय राहणार आहे. हुबळी, दावणगिरी परिसरात सुद्धा रात्रीतून पाऊस चांगला झोडपणार आहे. इकडे विजयपूर, बागलकोट, कलबुर्गी, सोलापूर साईडला सुद्धा सांगलीला पण रात्रीतून पाऊस असणार आहे. सोलापूर, विजयपूरला पाऊस जोरात असणार आहे. सिद्धपेठ, हैदराबादला अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. ही रात्रीतून पाऊस सगळीकडे सक्रिय कमी जास्त प्रमाणात राहील. सकाळचा हवामान पहाटेचं बघायला तर जळगाव भागात 30 सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र 27-28 सेल्सिअस तापमान सर्वत्र आहे. सांगली परिसरात 24, कर्नाटक परिसरात 25. पावसामुळे थोडंसं तापमानात कमीपणा जाणवत आहे. सरासरी जळगावच्या आसपास 32 सेल्सिअस रात्रीतून तापमान होण्याची शक्यता आहे. 30 प्लस 32 होण्याची शक्यता आहे. आणि इकडे सांगलीला सुद्धा 27 प्लस होण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त. हैदराबाद साईडला सुद्धा बऱ्यापैकी तापमान आहे. उद्या सकाळपासूनच ढगांची वाटचाल असणार आहे. ढगाळ हवामान दक्षिण कर्नाटक, दक्षिण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान जास्ती करून राहणार आहे. दुपारचं वातावरण बघायला गेलं तर तापमानात 43 प्लस जळगाव साईडला उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे. आणि इकडे 35 प्लस ते 36 प्लस 40पर्यंत तापमान दक्षिण महाराष्ट्रात व कर्नाटकात राहणार आहे. इतरत्र दुपारनंतर सुद्धा ढगांची स्थिती चांगली असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राभर ढगांची स्थिती चांगली असणार आहे. हैदराबादला दुपारनंतर लवकरच पावसाला सुरुवात होईल.
इकडे महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, जळगाव ह्या परिसरात चांगला पावसाला सुरुवात म्हणजे स्थानिक वातावरण बनून पावसाला सुरुवात तिथे होण्याची शक्यता आहे. आणि सोलापूर, सांगली आणि इकडं पश्चिम भागात रत्नागिरी साईडला सुद्धा पावसाला सुरुवात उद्या दुपारनंतर लवकरच होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त सातारा, रत्नागिरी हे जो परिसर आहे सांगलीचा पश्चिम बाजू ह्या भागात पावसाची तीव्रता चांगली राहील. गोव्याला मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. कर्नाटकात हुबळी, बेळगाव साईडला सुद्धा चांगला पाऊस राहणार आहे. सांगलीचा पश्चिम बाजू, गोकाक, गोवा ह्या कोल्हापूर ह्या साईडला चांगला मुसळधार पाऊस पडणारा, विजाचा कडकडाट सावंतवाडी, निपाणी, बेळगाव परिसरात सुद्धा चांगला विजेचा कडकडाट मुसळधार पाऊस उद्या पडणार आहे. चांगला पाऊस पडणार उद्या त्या परिसरात पश्चिम महाराष्ट्रात, गोवा, दक्षिण पश्चिम कर्नाटकातपर्यंत पाऊस चांगला आहे. कर्नाटकाचा भाग विचारात घेतला तर शिमोगा, चिकमंगळूर, शृंगेरी याही परिसरात चांगला पावसाची शक्यता आहे. इकडे सांगली, कुरुंदवाड, कुडची, अथणी, खोची ह्या जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता उद्या आहे. उद्या थोडीशी तीव्रता इकडे कमी वाटते या भागात. ह्या अशा वातावरणामुळं पावसाच्या प्रमाणात तर उद्या वाढ व्हायचीच, पण लवकरच मान्सूनपूर्व जो हवामान असतो हवामान सक्रिय होण्याची शक्यता आहे. कारण 17 तारखेला दक्षिण हिंद महासागरामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे. ते चक्राकार स्थिती ज्याचा वाऱ्यांचा वेग वाढून ताशी 50 ते 70 किलोमीटर प्रति तास होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे जे मान्सूनपूर्व किंवा मान्सूनसाठी जे हवामान पोषक वातावरण तयार होताना इथं दिसत आहे. मान्सून म्हणजे वेगाने पुढे सरकेल असाही अंदाज यातून लावता येतो, परंतु ही लांब पल्ल्याचा अंदाज असल्यामुळे थोडासा सॅटेलाइट इमेजवर किंवा व्हिडिओवर लक्ष ठेवायला पाहिजे.